नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. आपण सोलार कंपनीबद्दल डिस्कस करूयात. आहा सोलार टेक्नॉलॉजी लिमिटेड या कंपनीबद्दल डिस्कस करूयात. स्टॉकची जर प्राईस जर बघितली तर पाचशे एकोणऐंशी आपल्याला स्टॉकची प्राईस दिसते मित्रांनो. वन डे एका दिवसामध्ये कंपनीनं पाच पर्सेंटपर्यंत रिटर्न दिला आणि फक्त पाच दिवसामध्ये कंपनीनं बावीस पर्सेंटपर्यंत आपल्याला एक पॉझिटिव्ह रिटर्न मिळवून दिलेला दिसतो. बघा, एका महिन्यामध्ये कंपनीनं चौवेचाळीस पर्सेंटपर्यंत रिटर्न मिळवून दिलेला असतं एका महिन्यामध्ये. बघा, सहा महिन्यामध्ये कंपनीनं अठ्ठावन्न पर्सेंट आणि मॅक्सचा जर विचार करूया तर एकशे एकाहत्तर पर्सेंट या कंपनीनं असं खूप चांगल्या पद्धतीनं रिटर्न मिळवून दिलेला दिसतो. आणि मार्केटला लिस्ट झालेली एकवीस जुलै दोन हजार तेवीस म्हणजे आणखीन कंपनीला एकही वर्ष झालं नाही आणि एका वर्षाच्या आत कंपनीने एकशे एकाहत्तर पर्सेंट म्हणजे खूपच चांगल्या पद्धतीनं मिळवून दिला. का तर कंपनी छोटी आणि का तर बिझनेस या कंपनीचा सोलारमध्ये बिझनेस काम करताना ही कंपनी दिसते. डिस्काउंटलाही सुद्धा कंपनी मिळत होती, तेव्हाही आपण डिस्कस केलं होतं. पन्नास टक्के हा स्टॉक डाऊन होता, आपल्याला डिस्काउंटला मिळत होता आणि ज्या लोकांना डिस्काउंटमध्ये इन्व्हेस्टमेंट केली त्या लोकांच्या आता या कंपनीनं एकशे सहासष्ट पर्सेंटपर्यंत चांगला रिटर्न मिळवून दिलेला आपल्याला दिसतो. ज्या लोकांनी डिस्काउंटला हा स्टॉक मिळत होता तेव्हा जर इन्व्हेस्टमेंट केली तर त्या लोकांचे पैसे डबलपेक्षाही या कंपनीने जास्त करून दिलेले आपल्याला दिसतात. बघा बरं, छोटी कंपनी आहे, रिस्क आहे तर रिवॉर्ड पण तशा पद्धतीने मिळतो. एक बघू शकतो आपण दोन ते तीन महिन्यामध्ये पैसे डबलहूनही जास्त केलेली कंपनी. डिसेंबर आणि जानेवारी फेब्रुवारी तीन महिन्यामध्ये या कंपनीने एकशे सहासष्ट पर्सेंटपर्यंत मिळवून दिलेले दिसतं. कुठल्या मोठ्या कंपनीमध्ये इथलं इथल्या कमी दिवसामध्ये चांग इथले रिटर्न मिळणं शक्य नाही छोट्या कंपनीमध्ये. का तर इथं रिस्क घेऊ शकत नाहीत लोकं आणि ज्या लोकांनी रिस्क घेतली त्याच लोकांचा चांगल्या पद्धतीनं पैसा बनतो. तर त्यासाठी आपल्याला रिस्क घ्यायची, पण आपली कॅपिटल छोटी असावी, जास्त आपल्यावर प्रेशर येणार नाही अशी आपण कॅपिटल इन्व्हेस्टमेंट करू नये. तर या कंपनीबद्दल आपण डिस्कस करूयात आणि या कंपनीचं फंडामेंटल चेक करूयात. बघू शकतो कंपनीचा मार्केट कॅपचा जर विचार करू तर फक्त एकशे अठ्ठ्याहत्तर करोड कंपनीचं मार्केट कॅप आहे, म्हणजे छू खूपच छोटी कंपनी आपल्याला दिसते. स्टॉकचा पी जर बघितला तर एकशे बाराचा आपल्याला स्टॉकचा पीसुद्धा दिसतो. आणि त्यानंतर जर बघितलं तर आपण आर ओ सी कंपनीचं जर बघितलं तर एकशे अठ्ठावन्न पर्सेंट आपल्याला आर ओ सी दिसतंय आणि आर ओ ई बघितलं तर पासष्ट पर्सेंट आपल्याला आर ओ ईसुद्धा दिसतो. म्हणजे चांगल्या पद्धतीनं कंपनी क परफॉर्मन्स करताना आपल्याला दिसते. फेस व्हॅल्यू जर बघितला कंपनीचा तर तोही दहाचा दिसतो आपल्याला. आपण सेलवर नजर टाकूयात मित्रांनो. सेल कशा क पद्धतीनं कंपनी इन्क्रीज करताना दिसते. मार्च दोन हजार अठराचा आपल्यासमोर डाटा दिसतो. झिरो सेल होता मार्च दोन हजार अठरामध्ये कंपनी एकदम झिरो सेल, म्हणजे एकही रुपयाचा सेल नव्हता केला कंपनीनं. एकोणीसमध्ये अठरा लाख, त्याच्यानंतर एक लाख एकोणतीस सॉरी एक करोड एकोणतीस लाख, त्याच्यानंतर एक करोड आणि अठ्ठ्याऐंशी लाख, त्याच्यानंतर सतरा करोड आणि सतरा करोडहून वीस करोड. बघू शकतो मित्रांनो, मार्च दोन हजार वीसमध्ये एक करोड आणि एक करोड, त्याच्यानंतर एक करोड अठ्ठ्याऐंशी आणि त्यानंतर त्यानंतर सतरा करोड आणि डायरेक्ट वीस करोड, म्हणजे खूप मोठी जंप ही कंपनी सेलमध्ये करताना आपल्याला दिसून येते. नेट प्रॉफिट जर विचार केला तर एक लाख, त्याच्यानंतर दोन लाख, त्यानंतर आठ लाख, त्याच्यानंतर एकोणऐंशी लाख आणि एक करोड साठ लाख, म्हणजे चांगल्या पद्धतीनं कंपनी आता आपले नेट प्रॉफिटमध्येही सुद्धा आपल्याला इन्क्रीज करताना दिसते. या कंपनीवर कर्ज बघूयात आपण, कर्ज बघू शकतो तर या कंपनीवर झिरो कर्ज आहे मित्रांनो. डेट फ्री कंपनी, एकदम कर्जमुक्त कंपनी, एकही रुपयाचं कंपनीवर कर्ज नाही. तर अशा कंपनीमध्ये आपली थोडी कॅपिटल असणं आवश्यक आहे. आणि रिझर्वचा जर विचार करू करू केला तर अकरा करोड रिझर्व आहे, म्हणजे एवढी छोटी कंपनी आणि अकरा करोड रिझर्व यांच्याकडे. सुरुवातीला बघू शकतो आपण एक नऊ लाख करोड कर्ज होतं, सॉरी नऊ लाख होतं, त्याच्यानंतर अठ्ठ्याऐंशी लाख आणि एक करोड बहात्तर लाख आणि आता अकरा करोडवर कंपनी आपलं रिझर्व नेऊन ठेवलेलं आहे. म्हणजे रिझर्वच्या तुलनेत जर विचार केला तर झिरो कर्ज आहे आणि रिझर्व या कंपनीकडे चांगल्या पद्धतीनं या कंपनीकडे रिझर्वसुद्धा आहे. शेअर होल्डिंग पॅटर्नचा एक महत्त्वाचा पॉईंट मला तुम्हाला सांगावा असं वाटतो. इथं प्रमोटर जर बघितलं तर सदतीस पर्सेंट प्रमोटर होल्डिंग आहे आणि बाकी जर विचार केला पब्लिककडे जर बघितलं तर त्रेसष्ट पर्सेंट पब्लिककडे, म्हणजे प्रमोटरकडे जर विचार केला तर खूप कमी आहे आपल्याला दिसते होल्डिंग. पण मित्रांनो आपल्याला छोटी क कॅपिटल ॲड करायची तर जास्त कॅपिटल नाही ॲड करायची आणि लाँग टर्मसाठी चालायचं. आणि बिझनेसकडे बघा, आपण बिझनेसकडे बघून अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाचं वाटलं आहे, या कंपनीवर कर्ज एकही रुपयाचं नाही, कर्जमुक्त कंपनी आहे, तर आपण थोडी कॅपिटल आपली लाँग टर्मसाठी आपण टाकून अशा स्टॉकसोबत आपल्याला चालायचं आहे. नेक्स्ट स्टॉकबद्दल जर विचार केला तर उमा एक्सपोर्ट लिमिटेड या कंपनीबद्दल डिस्कस करूया. एक मसाले ही बनवण्याचं कंपनी काम क करते. अनेक पदार्थ वेगवेगळे एकत्र करून ही कंपनी म मसाल्याची पॅकेजिंग करते, मॅन्युफॅक्चरिंग स्वतः कंपनी करते, पॅकेजिंगसुद्धा करते आणि सेलसुद्धा ही कंपनी स्वतः करताना दिसते. मोठमोठाले या कंपनीचे स्टोअरसुद्धा आपणाला अवेलेबल दिसतात. मित्रांनो, एक मसाले बनवण्याच्या कंपनी अशी डोक्यात धरून चालायचं नाही की आपण एक एवढं हलक्यामध्ये घेऊ नये की एक मसाले बनवण्याची कंपनी, पण खूप महागड्या वस्तू येतात आणि खूप चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स देणाऱ्या कंपन्या येतात. खूप खूप मोठाल्या सिटीमध्ये, मोठमोठाल्या शहरांमध्ये या कंपन्या या प्रोडक्टची चांगल्या पद्धतीनं मागणी असते आणि चांगल्या पद्धतीनं ही कंपन्या सेल करताना सुद्धा दिसतात आपल्याला. आणि छोटी कंपनी तर चांगला परफॉर्मन्ससुद्धा करताना दिसतील. एक दिवस खूप मोठाल्या कंपन्या ह्या होतील, त्या दिवशी आपल्याला कळेल की खरंच आपण अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं आपल्यासाठी गरजेचं होतं. पण त्यावेळेस ही लेवल आपल्याला मिळणं गरजेचे वाटते. बघा, इथलं छोटा कंपनीचा बिझनेस वाटतो ना, एक मसाल्याचा बिझनेस, पण कशा पद्धतीनं कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते आपण नजरेसमोर बघू शकतो. एका महिन्यामध्ये कंपनीनं आपल्याला साठ पर्सेंटपर्यंत रिटर्न दिलेला आहे मिळून या कंपनीनं. बघा, मसाल्याची कंपनी पण साठ पर्सेंटपर्यंत आणि सहा महिन्यामध्ये कंपनीनं पैसे आपले डबल केलेले आहेत. एकशे दहा पर्सेंटपर्यंत या कंपनीनं सहा महिन्यामध्ये रिटर्न मिळवून दिला. आणि मॅक्सचा जर विचार करूयात तर सोळा पर्सेंट बघू शकतो. एक हा कंपनी आता खूप डाऊनला गेलेली होती, जवळपास पन्नास टक्के पैसा डाऊनला दि दिसताना आपल्याला दिसत होते आणि तेव्हापासून डाऊनपासून जर बघितलं तर एकशे पंचेचाळीस पर्सेंट. आणि कंपनी मार्केटला लिस्ट कधी झालेली, आठ एप्रिल दोन हजार बावीस म्हणजे कंप्लीट एक ते दीड वर्ष झालं आणि एक ते दीड वर्षामध्ये कंपनीनं चांगल्या पद्धतीने रिटर्न मिळवून दिला दिसतो. बघू शकतो आपण हंड्रेडपेक्षा डबल होऊनही या कंपनीनं पैसे आपले मिळवून दिले दिसते. जेव्हा ही रेंज होती ना मित्रांनो, तेव्हा आपण बरेच वेळेस या कंपनीबद्दल डिस्कस केलेलं होतं. ज्या लोकांनी इथे इन्व्हेस्टमेंट केली त्या लोकांना चांगला फायदा या कंपनीमधून मिळाला. एका वर्षामध्ये पैसे कंपनींना डबल करून दिले हे आपल्याला कळणं गरजेचं आहे. आणि इथूनही खूप हा स्टॉक चांगला परफॉर्मन्स करताना आपल्याला दिसून येईल. तर आपण या कंपनीचा एक वेळेस फंडामेंटल चेक करून घेऊयात. बघू शकतो मार्केट कॅपचा जर विचार केला तर या कंपनीचा फक्त तीनशे त्रेचाळीस करोड या कंपनीचा मार्केट कॅप दिसते आपल्याला. आणि स्टॉकचा पी जर बघितला आपल्याला तर स्टॉकचा पी तेहतीसचा दिसतो, म्हणजे आपल्याला ही कंपनी आत्ताही इन्व्हेस्टमेंट करण्या योग्य वाटते, कारण की स्टॉकचा पी या कंपनीचा आपल्याला कमी दिसतो. आर ओ ई सी बघितलं कंपनीचा वीस पर्सेंट आणि आर ओ ई बघितलं तर तेही वीस पर्सेंट. फेस व्हॅल्यू जर बघितलं तर तो दहाचा दिसतो आपल्याला. या कंपनीचा सेलचा जर विचार करूया तर मार्च दोन हजार एकोणीसमध्ये कंपनीनं तीनशे एकोणतीस करोडचा सेल दाखवला होता. त्याच्यानंतर आठशे नऊ, त्यानंतर सातशे बेचाळीस, त्यानंतर बाराशे त्र्याहत्तर, चौदाशे शहाऐंशी आणि पंधराशे पासष्ट, म्हणजे कंपनी सेल चांगल्या पद्धतीने इन्क्रीज करताना दिसते. नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर तीन करोड, त्यानंतर आठ करोड, त्यानंतर तेरा करोड, त्यानंतर चोवीस करोड, त्यानंतर अठ्ठावीस आणि एक दहा, म्हणजे कंपनी आता सेलही चांगल्या पद्धतीनं करताना दिसते आणि नेट प्रॉफिटमध्येही कंपनी चांगल्या पद्धतीने नंबर आपले इन्क्रीज करताना दिसते. कंपनीवर कर्ज थोड्या पद्धतीनं दिसते आपल्याला, जवळपास एकशे एकोणपन्नास करोड कर्ज आहे आणि एकशे सत्तेचाळीस या कंपनीवर रिझर्व आहे. रिझर्वच्या तुलनेत जर बघितलं तर या कंपनीवर कर्ज थोडंसं जास्त वाटतं, तर हे पॉईंट आपल्या लक्षात असणं गरजेचं आहे. बघा शेअर होल्डिंग पॅटर्नवर नजर टाकली तर आपल्याला दिसू शकते बहात्तर पर्सेंट प्रमोटरकडे होल्डिंग आहे. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये झिरो पॉईंट झिरो वन पर्सेंटपर्यंत आहे आणि सत्तावीस पर्सेंट आपली पब्लिककडे होल्डिंग आहे, म्हणजे बहात्तर टक्के प्रमोटरकडे होल्डिंग आहे, म्हणजे चांगल्या पद्धतीची एक प्रमोटरकडे होल्डिंग या कंपनीमध्ये आपल्याला दिसून येते. तर आपण या साईटवर जाऊन या कंपनीचा बिझनेस बघूयात. बघू शकतो मित्रांनो, आपण इमेजकडे जर बघितलं तर आपल्या लक्षात येऊ शकते की कंपनीचा बिझनेस कशा पद्धतीचा आहे. अनेक वेगवेगळे कडधान्ये ही कंपनी एकत्र मिळवते, एकत्र कंपनी आणते आणि त्याची पावडर बनवते, जसं की मिरची पावडर, त्याच्यानंतर हळद पावडर, म्हणजे असे सगळे पदार्थ एकत्र, प्रोडक्ट सगळे एकत्र आणून ही कंपनी एक मसाला बनवून ही कंपनी मॅन्युफॅक्चरिंग स्वतः करून ही कंपनी सेलसुद्धा करते आणि कंपनीचे मोठमोठाले स्टोअरसुद्धा आहेत या कंपनीचे. स्वतंत्र ही कंपनी बिझनेस करताना दिसते आणि हे हा बिझनेस हलक्यामध्ये घेण्या योग्य बिझनेस नाही, चांगल्या पद्धतीचा बिझनेस आहे आणि खूपच हा या बिझनेसलाही स्कोप असणार आहे. कारण की आता जर बघितलं आपण तर सगळ्या गोष्टी ह्या पॅकेजिंगवर येऊन पडलेल्या आहेत आणि सगळे मसाले पदार्थ सगळे पॅकेजिंगवर येऊन पडले आहेत आणि मदा मसाले पदार्थशिवाय कुठल्याच गोष्टीला आता डिमांड राहणार नाही. बघा चांगल्या पद्धतीचा बिझनेस आहे आणि छोटा बिझनेस समजून आपण छोटी कॅपिटल या स्टॉकमध्ये जर इन्व्हेस्टमेंट केली तर आपली चांगल्या पद्धतीनं आपली इन्व्हेस्टमेंट आपली कॅपिटल चांगल्या पद्धतीनं मोठी होऊ शकते या छोट्या कंपनीमधून. बघा बरोबर आहे, चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे, प्रमोटरची होल्डिंग पण सुद्धा या कंपनीमध्ये चांगल्या पद्धतीने वाटली तर लॉंग टर्मसाठी चालण्यासाठी हा स्टॉक आहे. आपली थोडी कॅपिटल या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करून लॉंग टर्मसाठी आपण चालवू शकतो.
नेक्स्ट स्टॉकबद्दल जर बघितलं तर ई मुद्रा लि लिमिटेड या कंपनीबद्दल डिस्कस करूया. सहाशे या स्टॉकची प्राईस सध्याची बघितलं तर सहाशे दिसते आपणाला आणि वन डेला एका दिवसामध्ये कंपनीनं दोन पॉईंट बेचाळीस पर्सेंटपर्यंत आपणाला रिटर्न मिळवून दिलेला दिसतो. आणि बघू शकतो आपण एका महिन्यामध्ये जर विचार केला तर एका महिन्यामध्ये कंपनीनं जवळपास एकतीस पर्सेंटपर्यंत आपल्याला रिटर्न मिळ मिळून दिलेला दिसतो. आणि मॅक्सचा जर विचार करूया तर कंपनी एकशे चौतीस पर्सेंट तर मार्केटला लिस्ट झालेली कंपनी तीन जून दोन हजार बावीस म्हणजे पूर्ण बावीस आणि तेवीस म्हणजे कंपनीला दोन वर्ष पकडून चला, दोन वर्षामध्ये कंपनी एकशे चौतीस पर्सेंटपर्यंत चांगला रिटर्न मिळून दिसला. सुरुवातीला एकदम फ्लॅट, त्यानंतर एक मोठी तेजी, परत एकदम फ्लॅट, परत एक मोठी तेजी, एकदम परत फ्लॅट आणि परत एकदम मोठी तेजी. मित्रांनो हाय स्टॉक आता एक ऑल टाईम हायवर दिसतो आपणाला. तर इथे इन्व्हेस्टमेंट आपल्याला एकदम छोटीशी इन्व्हेस्टमेंट करायची का, तर आपल्याला आपल्या पोर्टफोलिओमध्ये हा स्टॉक आपल्याला ॲड करण्यासाठी आपल्याला एक छोट्या कंपनीमध्ये एक छोटी इन्व्हेस्टमेंट करून आपल्याला ही कंपनी फक्त आपल्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करून ठेवायची आणि ज्या दिवशी ही कंपनी आपल्याला डि डिस्काउंटला मिळेल त्या दिवशी आपली थोडीशी कंपनीची आप या स्टॉकमध्ये आपली इन्व्हेस्टमेंट थोडीशी वाढवायची आणि लाँग टर्मसाठी आपल्याला चालायचं. तर आपण या कंपनीचं एक वेळेस फंडामेंटल चेक करून घेऊयात. मार्केट कॅपचा जर विचार केला तर चार हजार नऊशे करोड या कंपनीचा मार्केट कॅप दिसते आपल्याला. स्टॉकचा पी जर बघितलं तर एकाहत्तरचा स्टॉकचा पी दिसतो. डिव्हिडंडसुद्धा देते ही कंपनी झिरो पॉईंट एकवीस पर्सेंटपर्यंत डिव्हिडंडसुद्धा देते. आर ओ सी बघितलं चोवीस पर्सेंट, आर ओ ई बघितलं तर बावीस पर्सेंट आणि फेस व्हॅल्यू जर बघितलं या कंपनीचा तर आपल्याला फेस व्हॅल्यू दहाचा दिसतो. सेलवर नजर टाकूयात आपण. सुरुवातीला मार्च दोन हजार एकोणीसचा डाटा दिसतो. एकशे दोन करोड, एकशे सोळा करोड, एकशे बत्तीस करोड, एकशे त्र्याऐंशी करोड आणि दोनशे एकोणपन्नास करोड आणि तीनशे पन्नास करोड या कंपनीचा आपल्याला सेलही दिसतो. नेट प्रॉफिटवर जर नजर टाकली तर नेट प्रॉफिट आपण बघू शकतो इथं सतरा करोड, त्यानंतर अठरा करोड, त्यानंतर पंचवीस, एक्केचाळीस, एकसष्ट आणि एकाहत्तर, म्हणजे कंपनी नेट प्रॉफिटही चांगल्या पद्धतीने मिळवताना दिसते आपल्याला. बॉरोइंग जर बघितलं तर आपण इथं बघू शकतो फक्त सव्वीस करोड या कंपनीवर कर्ज आहे आणि रिझर्वचा जर विचार केला तर तीनशे ऐंशी करोड या कंपनीकडे रिझर्व आहे, म्हणजे रिझर्वच्या तुलनेत जर बघितलं तर खूपच कमी या कंपनीवर आपल्याला कर्ज दिसते. इन्व्हेस्टर लोकांचा जर विचार करूया तर शेअर होल्डिंग पॅटर्नवर नजर टाकू शकतो आपण. चोपन्न क पर्सेंटपर्यंत प्रमोटरकडे होल्डिंग आहे. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये जवळपास पाच चार पॉईंट अठ्ठ्याहत्तर पर्सेंट आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये जवळपास तेरा पर्सेंटपर्यंत आहेत आणि प्रमोटरचे हो सॉरी पब्लिककडे जर बघितलं तर सत्तावीस पर्सेंट, म्हणजे या कंपनीमध्ये प्रमोटरसुद्धा आहेत, डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा आहेत, फॉरेन इन्व्हेस्टर इन्व्हेस्टरसुद्धा आहेत. म्हणजे सगळे इन्व्हेस्टर लोक या कंपनीमध्ये आपल्याला एंट्री करताना दिसत आहेत आणि चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना दिसत आहेत आणि चांगली होल्डिंग त्यांची आपल्याला दिसते. तर आपण अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे आणि सत्तावीस पर्सेंट फक्त पब्लिककडे आहे. तर आपण या स्टॉकमध्ये लाँग टर्मसाठी चालायचं असेल तर आपली कॅपिटल आपल्या हिशोबानं आपण ॲड करून अशा या स्टॉकसोबत आपण लाँग टर्मसाठी चालू शकतो. परत सांगतो मी तुम्हाला की हा स्टॉक सध्या हाय वर आहे, एकदम एकदम टॉपवर आहे सध्या. तर या स्टॉकमध्ये थोडंसं करेक्शन जर झालं, एक दहा वीसवर दहा वीस पर्सेंट जरी हा स्टॉक जर डाऊन आला तर आपण इथे इन्व्हेस्टमेंट आपण करू शकतो.
आणि जर लाँग टर्मचा जर विचार करायचा असेल तर थोडी कॅपिटल टाका आणि थोडी क्वांटिटी एकदम एक दोन क्वांटिटीनं जरी आपण सुरुवात केली तरी आपण चालते, कारण की हे हा स्टॉक पोर्ट पोर्टफोलिओमध्ये आपल्याला ॲड करणं हे गरजेचं आहे. आणि जेव्हा हा स्टॉक डिस्काउंटला भेटेल त्या दिवशी आपल्याला आणखीन आपली कॅपिटल थोडीशी आपल्याला वाढवायची, कारण की कंपनीचे नंबर चांगल्या पद्धतीने येत आहेत आणि कंपनी चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना दिसत आहे आपल्याला. बघा, तर या स्टॉकमध्ये जर आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर आपण या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. नवीन जर चॅनलवर कोणी आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.